नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो या वर्षाची सर्वात मोठी भरती पोलीस भरती ही आता महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेली आहे. अगोदर सर्वांना भीती होती की ही भरती कदाचित इलेक्शन असल्यामुळे ही भरती होणार का नाही, कारण की लवकरच आचारसंहिता लागणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही भरती होणार नाही होणार असा सगळा संभ्रम असतानाच एकदमच गुड न्यूज हे आपल्या सर्वांकरता मात्र आता शासनाकडून आलेली आहे. तर चला बघूया कशी आहे भरती, कोण्या पदांकरता होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, ऑनलाईन होणार आहे, ऑफलाईन होणार आहे, I B P S घेणार आहे की टी सी एस घेणार आहे, नेमकी पदं किती असणार आहेत, संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. फक्त व्हिडिओमध्ये शेवटच्या दहा पंधरा मिनिटं तुम्ही हे एकदा लक्ष देऊ नका, म्हणजे तुमचे सर्व डाऊट्स ॲटलिस्ट सुरुवातीच्या काही बाबींमधले पोलीस भरती संबंधी ते क्लिअर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्की करणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. परंतु त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यामार्फत होत आहे. तर चला मग सुरू करू आजची भरती. मित्रांनो बघू शकता हा जी आर निघालेला आहे, बघू शकता तुम्ही सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस या वर्षातील एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत, पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार बावीस व तेवीस या वर्षातील एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत शिपाई संवर्गातील रिक्त पदे शंभर टक्के भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत तसेच सदर पदे भरण्यासाठी घेण्यात येणारी परीक्षा ओ एम आर पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देण्याबाबत. अतिशय छान महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो दोन हजार बावीस जो आपण म्हणतो जो बॅकलॉग राहिलेला होता पोलीस भरती संबंधीचा, दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या दोन्ही वर्षाचे बॅकलॉग जे आहेत मित्रांनो ते या भरतीच्या अंतर्गत निघणार आहेत. आणि त्यामुळेच मी तुम्हाला अगोदरच म्हटलं होतं ही कदाचित या वर्षातली सर्वात मोठी पोलीस भरती या ठिकाणी होऊ शकते. आता हा जी आर बघू शकतो आपण कधीचा आहे, काय आहे, बघू शकता तुम्ही महाराष्ट्र शासनांतर्गत हा जी आर निघालेला आहे, गृह विभागाचा आहे, शासन क्रमांक निर्णय तुम्ही इथे डिटेलमध्ये बघू शकता आणि तारीख बघा एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे आजचा जी आर हा आपल्याकडे आहे आणि आजच्या जी आरमधून ही संपूर्ण डिटेल्स जी आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमच्यामार्फत होत आहे. तर बघूया आता संपूर्ण डिटेल्स की किती पदं होणार आहेत, नेमकी काय होणार आहे या जी आरबद्दल. आता जी आर तुम्हाला कळला असेल कशा पद्धतीनं होणार आहे भरती, दोन हजार बावीस तेवीसचा बॅकलॉग काढणार आहे आणि आजच हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. प्रस्तावना वगैरे वाचण्याच्या भानगडीत न पडता आपण सरळ बघूया नेमकी पदं भरती किती आणि कोणत्या पदांसाठी होणार आहे. बघा शिपाई संवर्गातील पदं आहेत, तुम्ही इथे बघू शकता राज्यातील पोलीस दलातील, ठीक आहे, पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील, आता शिपाई संवर्गातील कोणते बघा, पोलीस शिपाई असेल, बँड्समन असतील, ठीक आहे, पोलीस शिपाई असेल, चालक, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई. बघा एकूण चार ते पाच संवर्ग आहेत. पोलीस शिपाई एक आहे, बँड्समनसुद्धा दुसरे आहेत त्याच्यामध्ये भरलेले. तीन नंबरला पोलीस शिपाई चालक, नंबर चार जर बघितलं तर सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई, असे एकूण पाच प्रकारची पदं या अंतर्गत भरली जातील आणि एकूण पदांची संख्या तुम्ही बघू शकता सतरा हजार चारशे एकाहत्तर. मित्रांनो सतरा हजार चारशे एकाहत्तर पदं ही पोलीस भरतीची यावर्षी घेऊ घातलेली आहेत. त्यामुळे माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की प्लीज या भरतीच्या तयारीकरता आतापासूनच तयारीला लागावं, जेणेकरून ही पदं तुमच्या हातात या ठिकाणी काही ना काही होईना एक ऑफर लेटर नोकरीचं तुमच्या हाती नक्कीच पडेल. आता डिटेल्स माहिती इतर बघू शकतो आपण, डिटेल खूप सारा आहे या ठिकाणी बघा की काय काय आहे, रिक्त पदातील किती, कोटा किती, तर ह्या गोष्टी नंतरच्या आहेत, कारण की या शासन निर्णयाचा वेगळा वेगळा तो पाठ पडणार आहे. ठीक आहे, तरी एकदा आता बघूया आपण की कुठल्या कुठल्या ह्या ज्या परीक्षा घेणाऱ्या संस्था आहेत, तर कुठलीही संस्था ही परीक्षा घेणार आहे. तर बघा यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षाबाहेरील, ठीक आहे, आता शासन निर्णयान्वये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षाबाहेरील जसं गट ब असेल अराजपत्रित पद, गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशाच्या कोट्यातील पदे, ठीक आहे, सरळ सेवेने भरताना स्पर्धा परीक्षा T C S I O N म्हणजे सोबतच म्हणजे टी सी एस तर्फे, ज्याला आपण I O N असं सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे T C S consultancy services किंवा I B P S, I B P S म्हणजे institute of banking personnel selection या कंपन्यांमार्फत ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. बघा या ठिकाणी तरी असं त्यांनी सांगितलेलं आहे की I B P S आणि टी सी एस, ठीक आहे, टी सी एस जे परीक्षा घेत आलेलं आहे आतापर्यंत आणि I B P S सुद्धा, ह्या ज्या दोन संस्था आहेत ह्या आतापर्यंत परीक्षा घेत आल्या होत्या. आणि इथेही त्यांनी सांगितलं की सरळ सेवा भरतीने, सरळ सेवा पद्धतीच्या ज्या भरत्या असतील त्याच्या परीक्षा ह्या दोनच घेतलेल्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि हे संपूर्ण पद आहेत बघा अत्यंत तातडीनं भरण्याची त्या ठिकाणी त्यांनी आवश्यकता असल्यामुळे तुम्ही हा एकदा पॅरेग्राफ बघू शकता इथं राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने, बघा राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा एकदम ऐरणीवर आलेला आहे, त्यामुळे अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील शंभर टक्के रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. बघा जी आरमध्ये अतिशय स्पष्ट उल्लेख आहे की शिपाई पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत गरज आहे राज्याला आणि त्यामुळेच या पदातील शंभर टक्के पदं ही तातडीनं भरण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आलेले आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की शासन निर्णयावर हा निर्णय खूप झपाट्याने घेतलेला आहे आणि लवकरच याच्याबाबत आपल्याला अधिकृत सूचना ही लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. आता परीक्षेचा प्रश्न आपला तोच राहिला की परीक्षा टी सी एस की I B P S, तर या ठिकाणी आपण बघितलीच आहे की टी सी एस किंवा I B P S through ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे, परंतु त्यानंतरही एक मुद्दा या ठिकाणी मला असा तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे, तो म्हणजे बघा की जी तो मुद्दा हा बघा की प्रस्तुत भरती प्रक्रियेतील काही पदे भरताना बघा या ठिकाणी दुसरा नंबरचा मुद्दा आहे, पहिला नंबरचा मुद्दा वेगळा. प्रस्तुत भरती प्रक्रियेतील पदे भरण्यासाठी कारवाई करताना आवेदन प्राप्त आवेदनपत्र प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबविण्यात येते. ठीक आहे, घटक स्तरावर म्हणजे काय की ज्या जिल्ह्यातली परीक्षा असेल त्या त्या जिल्ह्यामध्ये तिथले तिथले पोलीस अधीक्षक असतील, आयुक्त असतील, ते तिथले सक्षम अधिकारी ते भरू शकतात. ठीक आहे, त्यानुसार परीक्षा ऑनलाईन पद्धतीने किंवा ओ एम आर पद्धतीने घेण्याची मुभा ही संबंधित घटक कार्यालयास म्हणजेच पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त किंवा समादेशक किंवा इतर सक्षम प्राधिकारी यांना असणार आहे. बघा हा मुद्दा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. अगोदरच यांच्या एका पॅरेग्राफमध्ये असं होतं की टी सी एस किंवा I B P S, ठीक आहे, टी सी एस किंवा I B P S ह्या परीक्षा घेऊ शकतील आणि त्यांनी त्या घ्याव्या असं दिलेलं आहे. मग ते ऑनलाईन असेल, ठीक आहे, ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, ठीक आहे, दोन्ही पद्धतीनं परीक्षा त्या होतील की नाही होत ते सध्या या ठिकाणी नाही आहे. परंतु आता या ठिकाणी काय सांगतात त्या दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये, ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या परीक्षा तुम्ही ऑनलाईन म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड सुद्धा घेऊ शकता किंवा ओ एम आर शीटवर सुद्धा घेऊ शकता. ओ एम आर शीटवर म्हणजे आपल्याला माहीत आहे काळा बॉक्स करायचा असतो, ठीक आहे, ओ एम आर शीटवर घेण्यासुद्धा घेऊ शकतात. हे कोण ठरवणार तर बघा संबंधित घटक कार्यालयास, म्हणजे बघा त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या विभागामध्ये जर एक्झाम असेल तर तिथल्या पोलीस अधीक्षक त्यांना काय वाटतं, पोलीस आयुक्त असतील त्यांना काय वाटतं, समुपदेशक असतील किंवा इतर सक्षम प्राधिकारी असतील, यांच्या निर्णयानुसार ही तुमची परीक्षा ऑनलाईन की ऑफलाईन हा निर्णय होणार आहे. त्यामुळे मित्रांनो ज्याही दिवशी जाहिरात येईल, जाहिरात अतिशय नीट बघावं लागेल आणि त्या दृष्टीनं कुठल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा कुठल्या विभागामध्ये कशा पद्धतीनं एक्झाम्स होणार आहे. जर या सगळ्या एक्झाम एकाच पद्धतीने ठरवण्यात आल्या तर सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सोयीचं असेल, परंतु यांच्यामध्ये जर सुसंगती नाही जमली की काही ठिकाणी ओ एम आर शीटने तर काही ठिकाणी कॉम्प्युटर बेसनी, तर मात्र थोडासा त्या ठिकाणी गोंधळ निर्माण होऊ शकेल असंच मला या ठिकाणी वाटतंय. परंतु तरीसुद्धा ह्या परीक्षा निघालेल्या आहेत. ह्या परीक्षा आता एकूण आपण जागाही बघितलेल्या आहेत की सतरा हजारापेक्षा जास्त जागा ह्या या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत, सतरा हजार चारशे एकाहत्तर, ठीक आहे, सतरा हजार चारशे एकाहत्तर आहेत. पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई एकूण पाच पदं या ठिकाणी पोलीस शिपायाच्या अंतर्गत त्या ठिकाणी भरायचे आहेत आणि त्याही लवकरात लवकर, जसं इथं सांगितलं आहे की ह्या सगळे पदं तातडीनं भरायचे आहेत. हा मुद्दा जर तुम्ही लक्षात सगळ्यांनी घेतला असेल तर तातडीनं भरायचे आहेत. त्यामुळे लवकरात लवकर कदाचित या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा आपला केंद्र सरकारमध्ये निवडणुका होण्याची जी आचारसंहिता आहे ती निघण्याच्या अगोदरच ही जर त्या ठिकाणी जाहिरात असेल तर मित्रांनो जून जुलैच्या नंतर तुमची एक्झाम असेल आणि त्या दृष्टीने तुम्हाला आतापासूनच या ठिकाणी तयारीला लागावं लागणार आहे. आता बघा हा तुम्हाला जी आर जर बघायचा असेल तर बघा सदर निर्णय या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळामार्फत तुम्ही बघू शकता आणि हा सांकेतिक क्रमांक आहे तर हा जी आर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी त्यांनी टाकून दिलेला आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकण्याचा प्रयत्न करूयात, पण बऱ्याचदा लिंक क्लिकेबल नाही आहेत अशी बऱ्याच विद्यार्थ्यांची कंप्लेंट असते. निश्चितच आपल्याकडे तशी सुविधा नाही आहे क्लिकेबल लिंक्स देण्याबाबत, परंतु तरीसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हा जी आर कुठं कुठं पोहोचलेला आहे तेही तुम्ही एकदा बघू शकता की हा जी आर महाराष्ट्रातील सर्व प्रमुख घटकांना दिलेला आहे. तुम्ही बघू शकता याची प्रत कुठं कुठं पोहोचलेली आहे या ठिकाणी, आणि खालीसुद्धा बघू शकता की प्रत्येक ठिकाणी ही जी आहे प्रत या जी आरांची ही पोहोचलेली आहे. बघू शकता एकूण एकोणीस ठिकाणी ही जी आरची प्रत मुंबई पोलीस यांच्यातर्फे महाराष्ट्र शासनातर्फे ही देण्यात आलेली आहे. अपेक्षा करतो मित्रांनो या जी आरमुळे बऱ्याच जणांच्या ज्या तयाऱ्या रखडलेल्या असतील, जे बरेच विद्यार्थी असतील ज्यांना पोलीस भरतीची वाट बघत असतील त्यांच्यासाठी सुवर्णसंधी आणि पोलीस भरती संबंधीचे रिझनिंग, मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश या टॉपिकवरचे कुठलेही विषय तयारी करून घेण्याचं पूर्ण आपण यावेळेस नियोजन केलेलं आहे. त्यामुळे प्लीज एडुकोज बाय शिवराजवर पोलीस भरतीची निशुल्क तयारीसुद्धा करायला हरकत नाही. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.